पासून हात झटकले. त्यामुळे महायुतीत चाललंय काय आणि यामध्ये शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार की नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. बघूया.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज?
अजित पवारांच्या याच विधानामुळे राज्यातले लाखो शेतकरी आणि महायुतीचे मतदार संभ्रमात पडलेत. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. यात भाजप नेते आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल असं जाहीर केलं होतं. मात्र आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या पुण्यातल्या दौंडमधील एका जाहीर कार्यक्रमातल्या विधानामुळे कर्जमाफीबाबत संभ्रम निर्माण झालाय.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज? मी जेवढी भाषणं केली, हे बघ, एक तुला एक माहिती का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू उलट्या. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू, आपण करायला कमी नाही पडणार.
आता यावरून विरोधकांनीही रान उठवायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा भाजपच्या जाहीरनाम्यातच उल्लेख होता याची आठवण शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी करून दिली आहे. त्यांनी अनेक दाखले देत अजित पवारांच्या विधानावर नाराजी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात 2100 रुपये लाडक्या बहिणींना आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना हे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात जर स्पष्ट लिहिलं असेल आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये आपण अर्थमंत्री असाल तर तुम्ही काय बोलताय आणि बोलला नाही तुमच्या भाषणात याला काय अर्थ राहत नाही. जाहीरनाम्यातलं प्रत्येक वचन तुम्हाला पूर्ण करावं लागेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागेल, लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यावे लागतील.
अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या जातीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांची कर्ज माफ करावीत, नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुखांनी दिला.
यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. devendra fadnavis यांनी लक्ष घालून लवकरात लवकर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे आणि ही जर दिली नाही तर जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे अर्थमंत्री शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नव्हतं असं म्हणतायत, त्याला आता त्यांच्याच मित्रपक्षाने आणि मोठ्या भावाने आव्हान दिलंय. अंथरूण बघून पाय पसरण्याऐवजी आम्ही अंथरूणच वाढवू असं भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले. तेव्हा भाजपनं मित्रपक्षाविरोधात थेट भूमिका घेतल्याचं दरेकरांच्या विधानावरून दिसतंय.
अंथरूण पाहून पाय पसरण्यापेक्षा आम्ही अंथरूणच वाढवू ना. शेवटी ज्या शेतकऱ्यांनी अपेक्षेने आम्हाला जर पाठबळ दिलं असेल तर त्या शेतकऱ्याला आम्ही असं बोलून चालणार नाही अंथरूण पाहून पाय पसरावं. पुन्हा आमच्यावर त्या ठिकाणी टीका होईल की निवडणुका झाल्यात आणि आम्ही शब्दाचे पक्के आहोत.
लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारखी आश्वासनं देऊन महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र आधी तिजोरीत पैसे नसल्यानं कर्जमाफीसाठी 4 ते 6 महिने वाट बघावी लागेल असं विधान काही दिवसांपूर्वी पुण्यातल्याच कार्यक्रमात कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी केलं होतं. मात्र आता असं आश्वासन आपण दिलंच नव्हतं असं अर्थमंत्री अजित पवार म्हणतायत. तेव्हा महायुतीतच आश्वासनांच्या बाबतीत एक